श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री मम सद्गुरवे नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराणम दशमस्कंध अथ पंचसप्ततितमोऽध्यायः. राजसूय यज्ञाची पूर्तता आणि दुर्योधनाचा अपमान. परीक्षिताने विचारले, मुनिवर्य, अजातशत्रू धर्मराजाचा राजसूय यज्ञ महोत्सव पाहून जे राजे, ऋषी, मुनी, देव इत्यादी आले होते ते सर्वजण आनंदित झाले, पण दुर्योधन मात्र नाही. ही गोष्ट मी आपल्या तोंडून ऐकली. भगवन, आपण याचे कारण सांगावे. श्री शुका म्हणतात, परीक्षिता, तुझे थोर आजोबा युधिष्ठिर यांच्यावरील प्रेमामुळे त्यांच्या बांधवांनी राजसूय यज्ञामध्ये वेगवेगळी सेवा कार्ये स्वीकारली होती. भीमसेन भोजन प्रमुख होता, दुर्योधन खजिनदार होता. सत्काराचे काम सहदेवाकडे होते आणि वेगवेगळ्या प्रकारची सामग्री गोळा करण्याचे काम नकुल पाहत होता. अर्जुन गुरुजनांची सेवा करीत होता आणि श्रीकृष्ण अतिथींचे पाय धुण्याचे काम करीत होते. भोजन वाढण्याचे काम द्रौपदी करीत होती आणि उदार कर्ण दाने देत होता. परीक्षिता, याचप्रमाणे सात्यकी, विकर्ण, हार्दिक्य, विदुर इत्यादी तसेच भूरिश्रवा इत्यादी बाल्हिकाचे पुत्र आणि संतर्दन इत्यादींना राजसूय यज्ञामध्ये निरनिराळ्या कामांवर नियुक्त केले होते. ते सर्वजण यज्ञाला आवडेल अशा प्रकारे कामे करीत होते. ऋत्विज, सदस्य, ज्ञानीपुरुष, इष्टमित्र व बांधव यांचा गोडवाणी, पूजा आणि दक्षिणा इत्यादींनी उत्तम प्रकारे सत्कार झाला. तसेच शिशुपाल भक्तवत्सल भगवंतांच्या चरणी विलीन झाला. त्यानंतर सर्वांनी गंगेत अवभृत स्नान केले. या स्नानाच्या सोहळ्याच्या वेळी मृदंग, शंख, ढोल, नौबती, नगारे, शिंगे इत्यादी निरनिराळी वाद्ये वाजू लागली. नर्तकी आनंदाने नाचू लागल्या. गवई गटागटांनी गाऊ लागले. वीणा, बासऱ्या, टाळ, झांजा वाजू लागल्या. यांचा तुंबळ आवाज सगळ्या आकाशात दुमदुमू लागला. सोन्याचे हार गळ्यात घातलेले यदू, सृंजय, कांबोज, कुरु, केकय आणि कोशल देशाचे राजे युधिष्ठिर महाराजांना पुढे करून रंगीबेरंगी ध्वजपताकांनी युक्त आणि खूप सजविलेल्या अशा हत्ती, रथ, घोडे व सैनिक अशा चतुरंग सेनेसह पृथ्वीचा थरकाप करीत चालले होते.
यज्ञाचे सदस्य, ऋत्विज आणि पुष्कळसे विद्वान ब्राह्मण वेदमंत्रांचे उच्च स्वराने पठण करीत चालले होते. त्यावेळी देव, ऋषी, पितर, गंधर्व आकाशातून फुलांचा वर्षाव करीत त्यांची स्तुती करीत होते. यावेळी स्त्री पुरुष सुगंधी द्रव्ये, फुलांचे हार, रंगीबेरंगी वस्त्रे आणि बहुमूल्य अलंकारांनी नटून थटून एकमेकांवर पाणी, तेल, दूध, लोणी इत्यादी टाकून त्यांना भिजवीत ते एकमेकांच्या अंगाला लावीत खेळ करीत होते. वारांगना पुरुषांना तेल, दूध, सुगंधित पाणी, हळद आणि दाट केशर लावीत आणि पुरुषसुद्धा त्यांना त्याच वस्तूंनी चिंब भिजवीत. तो उत्सव पाहण्यासाठी त्यावेळी ज्याप्रमाणे उत्तम उत्तम विमानात बसून आकाशामध्ये पुष्कळशा देवी आल्या होत्या, त्याचप्रमाणे रक्षणासाठी बरोबर असलेल्या सैनिकांसह राण्या निरनिराळ्या वाहनात बसून आल्या होत्या. पांडवांचे मामेभाऊ श्रीकृष्ण आणि त्यांचे मित्र त्या राण्यांवर निरनिराळ्या प्रकारचे रंग टाकीत होते. यामुळे त्या राण्यांचे लाजेने चूर झालेले चेहरे स्मितहास्याने खुलून दिसत होते. त्या राण्यांची वस्त्रे भिजल्यामुळे त्यांच्या शरीराचे वक्षस्थळ, मांड्या, कंबर इत्यादी अवयव दिसू लागले होते. त्यासुद्धा पिचकाऱ्यांनी आपले दीर आणि त्यांच्या मित्रांवर रंग उडवीत होत्या. या धावपळीमुळे त्यांच्या वेण्या सुटून त्यामध्ये माळलेली फुले ओघळून पडत होती. त्यांचा हा मनोहर विहार पाहून कामी पुरुषांचे चित्त चंचल होत होते. चक्रवर्ती राजा युधिष्ठिर द्रौपदी इत्यादी राण्यांसह सुंदर घोडे जुंपलेल्या व सोन्याच्या हारांनी सजविलेल्या रथात बसला होता. त्यावेळी तो प्रयाजादी क्रियांनी युक्त असा मूर्तिमंत राजसूय यज्ञ वाटत होता. ऋत्विजांनी पत्नी सय्याज नावाचा याग व यज्ञांत स्नानासंबंधी कर्म करवून द्रौपदीसह युधिष्ठिराकडून आचमन व संकल्प करवून गंगा स्नान करविले. त्यावेळी माणसे आणि देवतासुद्धा दुदुंबी वाजवू लागल्या. तसेच देव, ऋषी, पितर आणि लोक फुलांचा वर्षाव करू लागले. युधिष्ठिराने स्नान केल्यानंतर सर्व वर्णांच्या आणि आश्रमांच्या लोकांनी गंगेमध्ये स्नान केले, कारण या स्नानामुळे महापापीसुद्धा पापराशीतून ताबडतोब मुक्त होतात. त्यानंतर धर्मराजाने नवी रेशमी वस्त्रे परिधान केली व बहुमोल अलंकार घातले. नंतर ऋत्विज, सदस्य, ब्राह्मण इत्यादींना वस्त्रे, अलंकार व दक्षिणा देऊन त्यांचे पूजन केले. भगवतपरायण राजाने बांधव, कुटुंबीय, राजे, इष्टमित्र, हितचिंतक आणि इतरही लोक यांचा वारंवार सत्कार केला.
त्यावेळी सर्व लोकांनी रत्नजडित कुंडले, फुलांचे हार, पगड्या, लांब अंगरखे, रेशमी वस्त्रे व रत्नांचे बहुमोल हार घातल्याने ते देवतांसारखे शोभून दिसत होते. कानामधील कुंडले आणि कुरळे केस यामुळे ज्यांची मुखकमले शोभून दिसत होती अशा स्त्रिया कमरपट्ट्यांमुळे विशेष सुंदर दिसत होत्या. परीक्षिता, राजसूय यज्ञामध्ये चारित्र्य संपन्न ऋत्विज, वेदवेत्ते सदस्य, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, राजे, देव, ऋषी, पितर, अनुयायांसह लोकपाल इत्यादी जे आले होते त्या सर्वांचा युधिष्ठिराने सत्कार केला. त्यानंतर ते सर्वजण धर्मराजांचा निरोप घेऊन आपापल्या निवासस्थानाकडे गेले. अमृतपान करीत असताना माणूस जसा कधीच तृप्त होत नाही, त्याप्रमाणे सर्व लोक भगवत भक्त राजर्षी युधिष्ठिराच्या राजसूय महायज्ञाची कितीही प्रशंसा करून तृप्त होत नव्हते. यानंतर धर्मराजाने मोठ्या प्रेमाने आपले आप्तेष्ट संबंधी, बांधव आणि भगवान श्रीकृष्ण यांना थांबवून ठेवले, कारण त्यांच्या विरहाच्या कल्पनेनेच त्याला दुःख होत होते. परीक्षिता, भगवान श्रीकृष्णांनी साम इत्यादी यादव वीरांना द्वारकापुरीला पाठविले आणि स्वतः युधिष्ठिराला आनंद देण्यासाठी ते तेथेच राहिले. अशा प्रकारे पार करण्यास अत्यंत कठीण असा राजसूय यज्ञाच्या मनोरथाचा महासागर धर्मनंदन राजाने श्रीकृष्णांच्या कृपेने सहजपणे पार केला आणि त्याची सर्व काळजी मिटली. एके दिवशी भगवंतांचा भक्त असलेल्या युधिष्ठिराच्या अंतःपुरातील संपत्ती व राजसूय यज्ञ केल्यामुळे त्याला प्राप्त झालेले महत्त्व पाहून दुर्योधनाला मत्सर वाटू लागला. परीक्षिता, मय नावाच्या दानवाने पांडवांसाठी जे प्रासाद बनविले होते त्यामध्ये राजे, दैत्यराजे आणि सुरेंद्र या सर्वांजवळ असणारे नाना प्रकारचे ऐश्वर एकवटले होते. त्या सर्वांच्या द्वारा द्रौपदी तेथे आपल्या पतींची सेवा करीत होती. त्यावेळी त्या राजभवनात श्रीकृष्णांच्या हजारो राण्या राहत होत्या. त्या जेव्हा राजभवनात नितंबांच्या भारामुळे हळूहळू चालत तेव्हा त्यांच्या नुपुरांचा आवाज सगळीकडे पसरत असे. त्यांचे कटिप्रदेश अत्यंत सुंदर होते. तसेच त्यांच्या वक्षस्थळावर लावलेल्या केशराच्या लालिम्याने मोत्यांचे शुभ्र हार लालसर वाटत होते. कुंडले घातलेली व कुरळे केस भुरभुरत असलेली त्यांची मुखकमले विशेषच शोभून दिसत होती. हे सर्व पाहून द्रौपदीच्या ठिकाणी आसक्त असलेल्या दुर्योधनाच्या अंतःकरणात जळफळाट होऊ लागला.
राजाधिराज युधिष्ठिर एके दिवशी आपले बंधू, संबंधी आणि आपला नेत्रच असे श्रीकृष्ण यांच्यासह मयदानवाने बनविलेल्या सभेत सुवर्णसिंहासनावर इंद्राप्रमाणे विराजमान झाला होता. त्याचे ऐश्वर ब्रह्मदेवाच्या ऐश्वर्यासारखे होते. भाट त्याची स्तुती करीत होते. त्याचवेळी अभिमानी दुर्योधन आपल्या भावांसह तेथे आला. त्याच्या डोक्यावर मुकुट, गळ्यामध्ये हार आणि हातात तलवार होती. परीक्षिता, तो रागाने तेथील सेवकांना दरडावीत होता. मयदानवाने त्या सभेत अशी किमया केली होती की दुर्योधन मोहित होऊन जमिनीला पाणी समजून त्याने आपली वस्त्रे वर केली आणि पाण्याला जमीन समजून तो तेथे आपटला. तो पडल्याचे पाहून भीमसेन, राण्या आणि अन्य राजे हसू लागले. त्यावेळी युधिष्ठिर जरी त्यांना मनाई करीत होता तरी श्रीकृष्णांची त्यांना संमती होती. या घटनेमुळे दुर्योधन लज्जित झाला. तो क्रोधाने जळू लागला. आता तो मान खाली घालून गुपचूपपणे सभाभवनातून बाहेर पडून हस्तिनापूरला गेला. ही घटना पाहून सत्पुरुषांमध्ये हाहाकार माजला आणि धर्मराज काहीसा खिन्न झाला. भगवान श्रीकृष्ण मात्र गप्प बसले होते, कारण कोणत्याही प्रकारे का होईना पृथ्वीचा भार त्यांना कमी करायचा होता. खरे तर त्यांनी पाहिल्यामुळेच दुर्योधनाला तो भ्रम झाला होता. परीक्षिता, त्या महान राजसूय यज्ञामध्ये दुर्योधनाचा जळफळाट का झाला हे तू मला विचारले होतेस, ते सर्व मी तुला सांगितले. अध्याय पंचाहत्तरावा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहितायां दशमस्कन्धे उत्तरार्धे दुर्योधनमानभङ्गो नाम पंचसप्ततितमोऽध्यायः. ऋषिकेशमेवाग्मनकाय जातं हरे ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिन्. क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्नचित्त. श्रीकृष्णार्पणमस्तु. गोपाळ कृष्ण भगवान की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मना स्वधर्मा नको सोडू कधीही, मना स्वकर्मी सदा रंगून राही, मना गुरुच्या सन्मुखीच राही, मना सर्वदा या पथी दृढ राही. श्री सद्गुरु चरणारविंदार्पितमस्तु. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.